नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये हिंदकेसरी मारुती भाऊ माने विरुद्ध pakistan चा बलाढ्य मल्ल sadik panjabi यांच्या लढतीचा चित्तथरारक किस्सा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलला चांगला प्रतिसाद देत आहात, तुम्ही या चॅनलवरचे व्हिडिओज पाहतात, प्लेलिस्ट पाहतात, याचा मला खूप आनंद आहे आणि यामुळेच मला प्रोत्साहन मिळत असते तुमच्यासमोर नवीन नवीन माहिती पोहोचवणे, तुमच्यासमोर असे किस्से पोहोचवणे की जे ऐकण्यातही आलेले नाही आहेत आणि जे तुम्हाला माहितीही नसतील. तर मित्रांनो, या अशाच किस्स्यांसाठी काही दिवस व्हिडिओज तुमच्यापर्यंत येण्यासाठी वेळ लागतो, तर त्यामुळे क्षमा असावी. तर मित्रांनो, हिंद केसरी मारुती भाऊ मानेंचा हा किस्सा आहे, तो आपण इथून पुढच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, सादिक हा उत्तरेतील pakistan चा पैलवान, वडील निका गुलाम मोहम्मद आजा हे सुप्रसिद्ध पैलवानच. अमृतसर, लाहोर या प्रांतातील नामवंत मल्लांना आसमान दाखवून निका पैलवानी सादिकला आणले ते दक्षिणेतील कुस्ती पंढरी कोल्हापुरातच. कोल्हापुरात मुक्कामी आल्यानंतर त्याने पहिली धडक दिली ती कराडच्या रामराव मुळीक यांचा पठ्ठा राघू बनपुरी याला आसमान दाखवून. पुन्हा सांगलीच्या विष्णुपंत सावर्डेकर आप्पा यांच्याशी दोनदा कुस्ती केली. पहिल्यांदा आप्पांनी सादिकला पाडले, मात्र परत हीच कुस्ती लावून सादिकने आपण अजिंक्य आहोत हे आप्पांना आसमान दाखवून सिद्ध केले होते. मित्रांनो, आता मात्र कुस्ती क्षेत्राला हादरा बसू लागला होता. मारुती वडार यांना आसमान दाखवून सादिकची कुस्ती ठरली मोहम्मद हनीफ यांच्याबरोबर. मोहम्मद हनीफ याला सुद्धा काही क्षणात चितपट केले. पुढे पुण्याच्या रामचंद्र भिडकई यालाही चित करून सादिकने साऱ्या महाराष्ट्रालाच आव्हान दिले होते. हिंदकेसरी गणपतराव आंदळकरांना हे असह्य झाले आणि त्यांनी प्राणपणाने सादिक बरोबर निकालाची झुंज दिली. मात्र कुस्ती बरोबरी सोडवण्यात आल्याने सादिक पुन्हा अजिंक्य ठरला. श्रीपती खंचनाळे यांच्याशी एक तास लढून त्यांच्यावर सादिक पंजाबीने विजय मिळवला होता. उत्तरेतील कोल्हापूर आश्रयी मल्ल चंदीग्राम गोगा पंजाबी यांच्यावरही सादिकने मात केली होती. आता काय करावे असा प्रश्न कोल्हापूरकर मंडळींना पडला होता. कोण रोखणार हे वादळ? एक नाव सर्व वस्तादांच्या तोंडातून बाहेर पडले, हिंद केसरी मारुती भाऊ माने. पण भाऊ तर कुस्ती सोडायच्या नादात होते. कित्येक महिने व्यायामही पुरेसा नव्हता. पण महाराष्ट्रावर सादिकने घातलेला हा हल्ला भयान सहन झाला नव्हता. मारुती भाऊ माने यांनी हे आव्हान स्वीकारले आणि कवठेपिरान या गावी पुन्हा लंगोट आवळला. कोल्हापूरहून कित्येक खास खास पैलवान भाऊंना सराव द्यायला कोल्हापूरहून सांगलीला येऊ लागली. काहीही हो, सादिकला पाडायचेच ही जिद्द जणू सर्वांच्याच होती. गोरापान पिळदार शरीरयष्टीचा sadik panjabi कुस्तीतील जादूगार होता. कुस्ती खेळताना चित्रविचित्र उड्या मारून प्रतिस्पर्ध्याला धाक बसवत असे. जेवढी पाहिजे तेवढीच चरबी अंगावर, काय बोलू, नजर लागावी अशी शरीरयष्टी. दुसरीकडे maruti mane म्हणजे कुस्तीतील भीष्माचार्यच. एका ठोक्यात प्रतिस्पर्धी गारद करण्यात भाऊंचा हातखंडा, व्यायामाचा आकडा हजारात असे आणि खुराकही तितकाच. विशेष म्हणजे कवठेपिरानसारख्या खेड्यात सराव केला. आपल्या हयातीत कधी गाव सोडले नाही. गावात राहून भल्या भल्यांची जिरवली यांनी. कुस्तीचा दिवस उजाडला. खासबाग मैदान खचाखच भरले होते. दोघांचीही खडाखडी सुरू झाली. अंगावर घामाने चिखल माखू लागला आणि मग सुरू झाल्या सादिकच्या अति चपळ चाली आणि चित्रविचित्र उड्या. भाऊ मात्र स्थिर कुस्ती खेळत होते. जणू ते सादिकला सांगत होते की तुझ्या कुस्तीत आता राम नाही. आणि सादिकचे असेच प्रयत्न सुरू असताना भाऊंनी सर्व ताकद पणाला लावून सादिकचा पट काढून सादिकला आसमान दाखवले आणि शांतपणे कोणताही गर्व न बाळगता भाऊ मैदानाबाहेर आले. प्रेक्षकांनी मैदान डोक्यावर घेतले होते, पण भाऊ शांत होते. याला म्हणतात पैलवान. सादिकला जरी चीत केले असले तरी सादिकची इज्जत ते करत होते, त्याची योग्यता ते ओळखून होते. पुढे मात्र सादिकचे वडील निका पंजाबी यांनी सादिकला घेऊन कोल्हापूर कायमचे सोडले, ते परत कधी न येण्यासाठीच. मित्रांनो, हा किस्सा आपल्याला एक शिकवून जातो की sadik panjabi अख्ख्या भारतात कोणालाही हरू शकत होता, पण महाराष्ट्रात येऊन कोल्हापूर या कोल्हापूरच्या मातीत येऊन याला कोणी हरू शकत नव्हते. तर याला आव्हान देण्यासाठी मारुती भाऊ माने हे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरले आणि त्यांनी शेवटीला सादिक पंजाबीला आसमान दाखवून त्यांचं हे कुस्ती प्रेम, कुस्तीतली ताकद दाखवून दिली. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमधून सांगितलेला किस्सा तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच या हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच किस्स्यांसोबत किंवा पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.